राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूरचे संपर्कमंत्री अण्णा बनसोडे हे सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान तीन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहर जिल्ह्याचे सहसंपर्क मंत्री व विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान तीन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्यात प्रभाग बैठका भेटीगाठी विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन पक्षप्रवेश सोहळे आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे दौऱ्याची माहिती शहराध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आनंद चंदन शिवे तोफिक शेख आणि सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली विधिमंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोळे यांचा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब संपर्क मंत्री भरणेसाहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या महाराष्ट्राखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे त्या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने ये सर्वच्या सर्व सविस्तर प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये ते, ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीपेठी घेतील त्यांचे जे संवाद साधतील त्या भागातील पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक सेवक इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीते ऐकलेली आहे प्रवेशाबाबत काय येणाऱ्या ह्या तीन दिवसा दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे इतर पक्षाच्या लोकांचे प्रश होतीलच त्याचबरोबर महा आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते इतर पक्षांचे लोक देखील प्रवेश करतील अण्णा बनसोडे यांच्या उपस्थितीत शहरातील विविध प्रभागांमध्ये बैठका स्थानिक नेते कार्यकर्त्यांच्या भेटी विविध कार्यालये संस्था मंदिरे धार्मिक स्थळांच्या सदिच्छा भेटी तसेच पक्ष प्रवेश कार्यक्रम पार पडणार आहेत या पत्रकार परिषदेला आनंद मुस्तारे इरफान शेख संगीता जोगदनकर नूतन गायकवाड गणेश पुजारी वैभव गंगणे रुपेश कुमार भोसले अमीर शेख भास्कर अडकी श्रीकांत वाघमारे आदि पदाधिकारी उपस्थित होते